नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. 3 BHK semi furnish flat आहे हा. या फ्लॅटची किंमत 52 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे अर्जुन नगर, अमरावती. अर्जुन नगर हा परिसर पंचवटीपासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर स्थित आहे. तसंच अमरावतीवरून नागपूर जाताना डाव्या साईडला आपल्याला अर्जुन नगर हा परिसर लागतो. जवळपास अर्जुन नगर चौकाच्या बसस्टॉपपासून 800 ते 900 मीटर अंतरावर स्थित हा फ्लॅट आहे. बघू शकता, या फ्लॅटच्या आतमध्ये आला असता हॉलमध्ये आपल्याला एक AC दिसत आहे. समोरचा फ्रंट व्ह्यू आहे हा फ्लॅटचा. हॉलमध्येच आपल्याला POP केलेलं दिसत आहे. हे किचन आहे. बाजूला या साईडनं एक बेडरूम आहे, जे की मास्टर बेडरूम आहे. यामध्ये पण आपल्याला POP केलेलं दिसत आहे. यामध्ये एक खिडकी आहे जी 4 बाय 4ची आहे. खूप मोठं असं 6 बाय 6चं बाथरूम आहे या ठिकाणी बघू शकता. बाथरूममध्ये टाईल्स वेस्टर्न पद्धतीची सीट बसवलेली आहे. या बेडरूमला कलर पण केलेला आहे. वरतं POPमध्ये पण कलर झालेला आहे. हे फर्स्ट बेडरूम आहे. बाजूचा आपण हॉल बघितला. हा वॉशिंग एरिया आहे. यामध्ये एक बेसिन आहे ग्रॅनाइटमध्ये बनलेलं आणि हा वॉशिंग एरिया. बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, जे की भारतीय पद्धतीचा आहे. हा समोर हॉल आहे सुरुवातीला एंट्रीला, नंतर हे फर्स्ट बेडरूम, बाजूलाच हे सेकंड बेडरूम. तर सेकंड बेडरूममध्ये जाऊया. यामध्ये पण POP केलेली आहे. POPमध्ये कलर वगैरे दिलेला आहे आणि संपूर्ण फ्लॅटला यामध्ये कलर दिलेला आपल्याला दिसेल. सेकंड बेडरूममध्ये बाहेरच्या साईडनं एक दरवाजा आहे, जो की फ्लॅटच्या मागच्या बाजूचे साईड आपल्याला दाखवते. जवळपास 3 फुटाची गल्ली आहे फ्लॅटच्या मागं, ती सोडली या फ्लॅटसाठी. आणि सेकंड बेडरूम झालं, बाजूलाच किचन आहे. किचन छोट्या एल शेपमध्ये बनवलेलं आहे. किचनमध्ये ग्रॅनाईट दिसतं आपल्याला. ग्रॅनाईट स्वरूपात किचन ओटा बनवलेला आहे. किचन ओट्यावरती जवळपास 4 ते 5 फूट टाईल्स आहे आणि एक विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी. आणि किचनला लागून पण जी गल्ली आहे ते अटॅच आहे. अशा प्रकारे किचन आहे. किचनमध्ये टाईल्स बसवली आहे. किचनलाच लागून एक मास्टर बेडरूम आहे, जे की टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बाथरूम बघितलं आपण. अशा प्रकारे बेडरूम आहे. बेडरूममध्ये पण POP केलेली आहे. यामध्ये एक विंडो आहे, बघू शकता, 4 बाय 6ची विंडो आहे ही.
अशा प्रकारे हे बेडरूम आहे. बेडरूमला पण कलर केलेला आहे आणि POP पण कलर केलेला आहे. यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बघू शकता, हा बेडरूम आहे. बेडरूमच्याच सुरुवातीला येताना आपल्याला टॉयलेट बाथरूम दिलेला आहे. तर अशा प्रकारे थर्ड बेडरूम आहे. हे किचन आहे. या ठिकाणी आपण हॉलमध्ये उभे असता आपल्याला हे बेडरूम आपल्याला थर्ड बेडरूम दिसते. हे पहिलं बेडरूम समजून घ्या. बाजूलाच हे दुसरं बेडरूम येते. थोडं बाहेर आलो असता याच किचन आणि हॉलच्या बाजूला थर्ड बेडरूम येते. म्हणजे किचन आणि हॉल हे अटॅच आहे आणि किचन आणि हॉलमधून आपल्याला तीनही बेडरूममध्ये जाता येते. या ठिकाणी हॉलमध्ये AC बसवलेला आहे. सेमी फर्निश फ्लॅट आहे आणि हा ग्राउंड फ्लोअरचा फ्लॅट आहे. याची किंमत 52 लाख रुपये इतकी ठेवली आहे. बैठकीमध्ये कमी जास्त होऊ शकते. तर अर्जुननगरमध्ये चांगल्या परिसरामध्ये हा फ्लॅट आहे आणि सुंदर असं कलर केलेला आहे फ्लॅटची. बघू शकता, टाईल्स, नळ, बेसिन आणि बाल्कनी आहे मागच्या साईडने, म्हणजेच गल्ली आहे ती. तर अशा प्रकारे हा 3 BHK semi furnish flat आहे, जो की अर्जुन नगरमध्ये आहे. ज्यांना कोणाला विकत घ्यायचा आहे त्यांनी आमच्याशी